आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
उत्तराखंडने एक महत्त्वाचे पाऊल उचलत अधिकृतपणे समान नागरी संहिता लागू केली असून असा कायदा लागू करणारे ते स्वतंत्र भारतातील पहिले राज्य ठरले आहे. या राज्यात आजपासून म्हणजेच सत्तावीस जानेवारीपासून हा कायदा लागू होत आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी जाहीर केले की कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नियमांची मंजुरी आणि अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासह सर्व तयारी पूर्ण झाली आहे. You see सीचे महत्त्व अधोरेखित करताना मुख्यमंत्री धामी म्हणाले, हा उपक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित, सुसंवादी आणि स्वावलंबी राष्ट्राच्या दृष्टिकोनात आमचे योगदान आहे. पुष्कर सिंह धामी यांच्या सरकारने लागू केलेल्या या कायद्यान्वये सर्व समूहांमध्ये विवाह, घटस्फोट, उत्तराधिकार आणि लिव्ह इन संबंधांवर नियंत्रण ठेवणाऱ्या कायद्यांमध्ये एकरूपता सुनिश्चित करणे, सर्व नागरिकांसाठी लैंगिक समानता आणि समान अधिकार आणणे हे you see सीचे उद्दिष्ट आहे. You see सीची अंमलबजावणी ही एक दीर्घ आणि काळजीपूर्वक नियोजित प्रक्रिया आहे. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाने मार्च दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञ समितीची स्थापना केली. विविध समुदाय आणि हितधारकांशी व्यापक सल्लामसलत केल्यानंतर समितीने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये एक सर्वसमावेशक मसुदा सादर केला. त्यानंतर उत्तराखंड विधानसभेने हे विधेयक मंजूर केले आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली. माजी मुख्य सचिव शत्रुघ्न सिंग यांच्या नेतृत्वाखाली आणखी एका तज्ज्ञ समितीने कायद्याला अंमलबजावणीसाठी नियम तयार केले, ज्यांना राज्य मंत्रिमंडळाने गेल्या वर्षाच्या अखेरीस मान्यता दिली होती. भारताने आपला शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंमलबजावणीची तारीख निश्चित करण्यात आली होती. उत्तराखंडने केलेल्या you see सीच्या अंमलबजावणीने इतर राज्यांसाठी एक उदाहरण स्थापित केले आहे. कायद्यांमध्ये एकरूपता आणण्याच्या आणि समान हक्क सुनिश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून हे ऐतिहासिक पाऊल सर्वसमावेशक समाज निर्माण करण्याच्या राज्याच्या वचनबद्धतेला बळकटी देते.